लोककला प्रबोधिनी संस्थेतर्फे घेण्यात येणारा हा जो पोवाडा वर्ग आहे, हा प्रशिक्षण वर्ग विनामूल्य तर आहेच, पण त्याचबरोबर त्याला कुठलीही वयोमर्यादा नाही, ही देखील एक विशेषता आहे. मुलांसोबत त्यांचे पालकही वर्गामध्ये सहभागी होतात. तसेच अगदी डॉक्टर, इंजिनियर, वकील, अभिनेते, सेवानिवृत्त सेनाधिकारी हे देखील वर्गामध्ये सहभाग घेतात आणि वर्गामध्ये मुलांसोबत बाबांसमोर बसून एक महिना शाहिरी, पोवाडा याचं प्रशिक्षण घेतात. सर्व खुल्या गटातील, कारण आत्ताच मी सांगितलं की कुठली वयोमर्यादा नाही, त्यामुळे आता आपल्यासमोर पोवाडा सादर होणार आहे आणि तो सादर करणार आहे सर्व खुल्या गटातील प्रशिक्षणार्थी. गुरुवर्य आचार्य शाहीर हेमंतराजे मावळे यांची रचना असलेला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा जीवनचरित्रपर पोवाडा आता आपण ऐकणार आहोत.
जय भवानी जय श्री जगदंबे, जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे. टपावर थाप तुणतुण्याचा, टपावर थाप तुणतुण्याचा, टपावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा प्राण, हंबीररावांचं गातो गुणगान जी, हंबीररावांचं गातो गुणगान जी, हंबीररावांचं गातो गुणगान जी. हिंदवी स्वराज्य सेवक, हिंदवी स्वराज्य सेवक, हिंदवी स्वराज्य सेवक, शिवपाईक वृत्तीने नेक, पराक्रमी मोहिते हंबीरराव, पराक्रमी मोहिते हंबीरराव, सरसेनापती मोठ नाव, स्वराज्य रक्षणार्थी जीव जी, स्वराज्य रक्षणार्थी जीव जी, स्वराज्य रक्षणार्थी जीव जी. देशमुखी होती पिढी जात, देशमुखी होती पिढी जात, मोहिते घराण्यात नाव विख्यात, बाजी हा किताब घराण्याला, बाजी हा किताब घराण्याला, मान मोचयेचाही मिळविला, कर्तबगारीचा.
धाक बसला जी जी जी, कर्तबगारीचा धाक बसला जी जी जी, कर्तबगारीचा धाक बसला जी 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 जी. वतनावर पाणी सोडून, वतनावर पाणी सोडून, नोकरी धरून स्वाभिमानान हिंदवी स्वराज्याची सेवा केली. हिंदवी स्वराज्याची सेवा केली. सैन्याला कडवी शिस्त घातली, व्यवस्थापनी बाजी मारली हजी. व्यवस्थापनी बाजी मारली हजी, व्यवस्थापनी बाजी मारली हजी. शंभरावर किल्ले जिंकून, शंभरावर किल्ले जिंकून, शौर्य दर्शन दिलं दाखवून, शिवबांच्या वीर मावळ्यानं, शिवबांच्या वीर मावळ्यानं, प्राणाची बाजी लावून, बाजीपण राखलं मर्दान हजी. बाजीपण राखलं मर्दान हजी, बाजीपण राखलं मर्दान हजी. वसंतगडाच्या पायथ्या लगत, वसंतगडाच्या पायथ्या लगत, तळबीडच्या मोहिते वंशात, शौर्याचा वारसा घराण्यात, मूळ पुरुष तुकोजीकरांचे बाळपण मिळत, शिक्षणाने होई प्रज्ञावंत, जाणून या स्वजनांचे हित, जरी फटका देई हातात, सरसेनापती नावाजले हिंदवी स्वराज्यात जी. हिंदवी स्वराज्यात जी, हिंदवी स्वराज्यात जी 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 जी. 1674ला, 1674ला, 1674ला एप्रिल महिन्याला 8 तारखेला शिवाजी राजांची आज्ञा झाली. शिवाजी राजांची आज्ञा झाली. सेनाधीशांची निवड केली, हंबीरराव मोहिते भाग्यशाली हजी. हंबीरराव मोहिते भाग्यशाली हजी, हंबीरराव मोहिते भाग्यशाली हजी. पाच वस्त्रे आणि पाच अलंकार देऊन सन्मानिले वीर सरसेनापतींना. सन्मानिले वीर सरसेनापतींना, सन्मानिले वीर सरसेनापतींना.
मंदिर चादर, पट्टी.
किंठा पठाण व महमुदी ठाण ही पाच वस्त्रे आणि शिरपेच, मोत्याची कंठी, चौघडा, मोत्याचा तुरा व जेगा. जेगा म्हणजे पागोट्यात बांधण्याचा मर्दानी अलंकार, एवढं देऊन त्यांचा गौरव झाला.
पाच वस्त्रे आणि पाच अलंकार देऊन सन्मानिले वीर सरसेनापतींना. सन्मानिले वीर सरसेनापतींना, सन्मानिले वीर सरसेनापतींना. शिक्का कट्यार चौघडा हाती चोपदार घोडा, शिक्का कट्यार चौघडा हाती चोपदार घोडा, करापत्र देत हंबीर रावांना.
छत्रपती शिवाजी राजांना शिवराज्याभिषेक झाला आणि त्या दिवसापासून शिवशक सुरू झालं.
जरी फटका फडके डौलाने शिवतेजाच्या शौर्याचा, श्री शिवराज्याभिषेक झाला शककर्त्या शिवरायांचा, शककर्त्या शिवरायांचा, शककर्त्या शिवरायांचा. बसुनी सालंकृत हत्तीवर शिवरायांची निघाली स्वारी, शिवरायांची निघाली स्वारी, शिवरायांची निघाली स्वारी. सरसेनापती माहुत होऊन गिरवी नेतृत्वाचा गडा, डफ तुंतुणे हाती घेऊन शाहीर गातो पोवाडा, शाहीर गातो पोवाडा, शाहीर गातो पोवाडा. जाफर जंग बहादूर शहाला रणात हुलकाविला, रावानी रणात हुलकाविला, रावानी रणात हुलकाविला. ऐवज एक कोटीचा लुटला, हंबीर रावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. हो हो, हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. मोंगली प्रदेशात खंडणी घेऊन दहशत शत्रूला, रावांची दहशत शत्रूला, रावांची दहशत शत्रूला.
रणगाव, बुऱ्हाणपूर, औरंगाबाद, खानदेश यांसारख्या मोंगली प्रदेशांची मालमत्ता हंबीररावांनी हस्तगत केली.
मोंगली प्रदेशात खंडणी घेऊन दहशत शत्रूला, रावांची दहशत शत्रूला, रावांची दहशत शत्रूला. हस्तगत केले मालमत्तेला. हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. हो हो, हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. हुसेन खानाचा 20,000 सैन्याचा पडाव केला. अहो सैन्याचा पडाव केला, अहो सैन्याचा पडाव केला.
कोपळच्या हुसेन खान मियाणावरील विजय म्हणजे दक्षिण दरवाजा काबीज करून मराठ्यांनी दक्षिण दिग्विजयाच्या दिशेने केलेली मोठी घोडदौड आहे.
हुसेन खानाचा 20,000 सैन्याचा पडाव केला. अहो सैन्याचा पडाव केला, अहो सैन्याचा पडाव केला. खानाला जिंदा फरफटत नेला. हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. हो हो, हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. कंक जेधे मालुसरे गायकवाड मोरे सांगतीला, रावांच्या होते सांगतीला, रावांच्या होते सांगतीला.
हंबीररावांसोबत पायदळ सेनापती येसाजी कंक, बाजी सर्जेराव जेधे, सूर्याजी मालुसरे, मानाजी मोरे, बाळाजी आवजी चिटणीस, रघुनाथ पंत हणमंते अशी अनेक मंडळी होती.
कंक जेधे मालुसरे गायकवाड मोरे सांगतीला, रावांच्या होते सांगतीला, रावांच्या होते सांगतीला. चिटणीस हणमंते जोडीला. हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. हो हो, हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. कडवी झुंज देऊनी वेलोरचा किल्ला जिंकून घेतला, वेलोरचा किल्ला जिंकून घेतला, वेलोरचा किल्ला जिंकून घेतला. अब्दुल्ला खान धुळीस मिळविला.
हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. हो हो, हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. 100 किल्ले जिंकून रावणी पराक्रम दाविला, रावणी पराक्रम दाविला, रावणी पराक्रम दाविला. नरबांधणी जिंजी किल्ल्याला. हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला. हो हो, हंबीररावांचा दक्षिण दिग्विजयी बोलबाला.
हिंदवी स्वराज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. छत्रपती शिवाजी राजांना देवाज्ञा झाली.
छत्रपती शिवराय सोडून गेले स्वर्गाला. वीण करते साजरे मराठी मुलखाला. हो मराठी मुलखाला, हो मराठी मुलखाला.
कोण सांभाळील
कोण सांभाळील आदर होईल हिंदवी स्वराज्याला,
पूर्वी ना लहान होते तेव्हा अजून परत अजून मोठ्या करून त्याचा पडदा बिडदा करून एकदम
हिंदवी स्वराज्याला.
म्हणजे फुल फ्लेज नाटक करण्यासारखं झालंय ते.
हंबीररावांनी शंभूराजांचा हात हाती धरिला.
हा, तेवढंच होतं. आणि असं गोल
हे वीर हे वीर वीर हे वीर वीर हे वीर.
सावरकरांनी जे पुतळी सुरू केलं ना, तेव्हा विवेकी लोक अगदीच जमते नाही. म्हणजे कारभारी गोंधळ
स्वराज्याचे करण्या रक्षण, स्वराज्याचे करण्या रक्षण, मोहित्यांचे हे उदाहरण, कारभाऱ्यांचे राजकारण, नाही केले दुराचरण, संभाजींचे राज्यारोहण, कुलवंतांचे लक्षण, शिवरायांच्या नीतीची ठेविली जाणही, ठेविली जाणही, ठेविली जाणही.
आणि आपल्याला कन्सेशन आहे, कन्सेशन आहे का? तेच म्हटलं मी. हरकत नाही
सन 1681ला, सन 1681ला जानेवारीला 16 तारखेला संक्रमणाचा काळ ठरला, संक्रमणाचा काळ ठरला.
मुंबईला गेला.
शिवपुत्र संभाजी राजाला राज्याभिषेक सफल झाला.
बोल बादल.
राज्याभिषेक सफल झाला, राज्याभिषेक सफल झाला.
छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शिवाचे ओज क्षत्रिय तेज, स्वराज्य रक्षुनी वृद्धी केली, स्वराज्य रक्षुनी वृद्धी केली. धर्मवीर उपाधी गौरविली, हंबीरराव होत जया सावली हजी.
एक्झॅक्टली.
हंबीरराव होत जया सावली.
कसं ऐकायला पण
सरसेनापती हंबीररावानी, सरसेनापती सरसेनापती हंबीररावानी, सरसेनापती हंबीररावानी, स्वराज्याचे अर्थशास्त्र समजुनी, सैन्य दलाला शिस्त लावूनी, नेटके व्यवस्थापन करुनी, नेटके व्यवस्थापन करुनी, नेटके व्यवस्थापन करुनी, नेटके व्यवस्थापन करुनी, शंभरावरी मोहीम जिंकुनी, पराक्रमाची साक्ष ठेवुनी, अखेर लढले वाई लागुनी, अखेर लढले वाई लागुनी, अखेर लढले वाई लागुनी, अखेर लढले वाई लागुनी, सर्जा खानाला भिडले जाऊनी, तोफ गोळा अंगावर घेऊनी, घोड्याला तोफ गोळा लागुनी, घोड्याला तोफ गोळा लागुनी, घोड्याला तोफ गोळा लागुनी, घोड्याला तोफ गोळा लागुनी, त्याच वेळी पाय उतार होऊनी, जन्मा अंगावरी लेऊनी, हर हर महादेव शब्द गर्जुनी, हर हर महादेव शब्द गर्जुनी, हर हर महादेव शब्द गर्जुनी.
कधी कधी.
धाडिले सर्जा खानाला त्यांनी यमसदनी जी, त्यांनी यमसदनी जी, त्यांनी यमसदनी जी. हंबीरराव अमर झाले प्राण अर्पुनी जी, प्राण अर्पुनी जी, प्राण अर्पुनी जी. मराठ्यांच्या वीर योद्ध्याचा, मराठ्यांच्या वीर योद्ध्याचा. मराठ्यांच्या वीर योद्ध्याचा, मोहिते घराण्याचा इतिहास साचा, शब्दबद्ध पोवाड्यात केला, शब्दबद्ध पोवाड्यात केला. संगीतासवे आज गायला, शाहीर मावळ्यांनी पोवाडा रचिला जी, शाहीर मावळ्यांनी पोवाडा रचिला जी, शाहीर मावळ्यांनी पोवाडा रचिला जी.